नमस्कार, नवऱ्याचे थोडे जरी पैसे वाचवायचे असेल तर अशा पद्धतीची जुनी साडी कढईमध्ये नक्की ठेवून बघा. अतिशय छान आणि सुंदर युजफुल वस्तू आपली या ठिकाणी तयार होणार आहे. त्यासाठी आपल्याला घ्यायची आहे एक कढई आणि कढईला अशा प्रकारे साडीचा एक टोक पॅक करून घ्यायचा आहे. आणि बघा व्हिडिओमध्ये जसं दिसतंय तशा पद्धतीने तुम्हाला हे एक एक भाग अशा पद्धतीने हातामध्ये तयार पकडत जायचं आहे आणि या प्रकारे एक वेणी तयार होते. साडीला कुठेच कट करायचं नाही आहे किंवा शिवण्याची देखील आपल्याला गरज नाही आहे. जर तुम्हाला व्हिडिओ समजला नसेल तर खाली दिलेल्या लिंकवरती फुल व्हिडिओ नक्की चेकआउट करा. अशा पद्धतीने आपल्याला साडीची एक वेणी तयार करून घ्यायची आहे. साडीला कट न करता ही वेणी या ठिकाणी आपण तयार केलेली आहे. आणि बघा अशा पद्धतीने याचा संपूर्ण जी साडी आहे त्याची व्यवस्थित वेणी तयार करून झाल्यानंतर असं गोल राऊंडने त्याला पॅक करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही याला सुई धाग्याने एक एक टाका मारून घेऊ शकतात. आणि बघा अतिशय छान आणि सुंदर सोप्या पद्धतीचं विणलेलं आपलं हे पायदान या ठिकाणी तयार झालेलं आहे. न शिवता न कट करता हे पायदान या ठिकाणी तयार झालेलं आहे. लाईक करा, शेअर करा आणि I hope की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.